नमस्कार. 2020 ते 2023 या कालावधीमध्ये कोणालाही भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला नव्हता. मात्र सरकारने यावर्षी हा पुरस्कार कर्पुरी ठाकूर, चौधरी चरणसिंह, PV Narasimha Rao, MS Swaminathan आणि लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती भवनात काल झालेल्या सोहळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शाह, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसेच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, परराष्ट्रमंत्री S Jaishankar यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्य आणि अन्य नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. भारतीय स्वतंत्र सैनिक आणि माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांना मिळालेला पुरस्कार त्यांचे पणतू जयंत चौधरी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वीकारला. बिहारचे दिवंगत नेते व माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना जाहीर झालेला पुरस्कार त्यांचे पुत्र रामनाथ ठाकूर यांनी स्वीकारला. त्याचप्रमाणे कृषीशास्त्रज्ञ MS Swaminathan त्यांनाही भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या वतीने त्यांच्या कन्या नित्या राव यांनी हा पुरस्कार स्वीकारला. तर माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांना दिलेला भारतरत्न सन्मान त्यांचे पुत्र PV Prabhakar Rao यांनी स्वीकारला आहे. आता यावेळी नरसिंहराव यांचे नातू NV Subhash यांनी माध्यमांशी बोलताना केंद्र सरकारचे आभार मानले. नरसिंहराव बहुमुखी प्रतिभा असलेले व्यक्तिमत्व होते. ते पंतप्रधान झाले तेव्हा कठीण काळात धाडसी निर्णय घेतले, परंतु 2004 ते 2014 या दरम्यान काँग्रेस पक्ष सत्तेत असताना त्यांची दखल घेतली नाही. मात्र मोदीजींनी त्यांचा सन्मान केला आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.